नमस्कार, मी डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. महाराष्ट्र शासनाने आदरणीय स्वातंत्र्यवीर वी.दा. सावरकर यांच्या 60व्या पुण्यतिथीनिमित्ताने सर्व विद्यापीठांना विविध कार्यक्रम घेण्याची सूचना केलेल्या आहेत. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सूचनापेक्षाही आदरणीय स्वातंत्र्यवीरांचं, वी.दा. सावरकर यांचं कार्याचा तरुण पिढीला सर्व त्यांच्या कार्याची माहिती व्हावी म्हणून आमचंही आद्य कर्तव्य आहे का त्यानिमित्ताने विद्यापीठ स्तरावरनं माझ्या चारही जिल्ह्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर विविध महाविद्यालयामध्ये यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम पुण्यतिथीनिमित्त आयोजित झाले पाहिजेत आणि त्यांच्या कार्याची माहिती तरुणाईला व्हायला पाहिजेत, अशी माझी कुलगुरू या नात्यानं अपेक्षा आहे. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे सर्व महाविद्यालयांमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या मार्फत रक्तदान शिबिर का जे सर्वात श्रेष्ठ दान आहे, त्याचबरोबर मरणोत्तर नेत्रदान हेही एक दान महत्त्वाचं आहे का ज्या दोन्ही दानांमुळे समाजाला त्याचा फायदा होईल. आणि म्हणून मी माझ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना आदरणीय स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुण्यतिथीनिमित्त असे आवाहन करतो की रक्तदान व मरणोत्तर नेत्रदान आपण सगळ्यांनी केलं पाहिजेत आणि ते करावं. किंबहुना कुलगुरू या नात्यानं मरणोत्तर नेत्रदानाची जो काही फॉर्मॅलिटी असतात ती मी आमच्या प्राध्यापकापासून, आम्हा कुलगुरूपासूनच आम्ही सुरू करू, म्हणजे समाजामध्ये तो एक चांगल्या प्रकारचा संदेश जाईल आणि येणाऱ्या 60व्या सावरकरांच्या पुण्यतिथीनिमित्त मी सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांना वंदनही करतो सावरकरांना व पुण्यतिथीच्या निमित्ताने विविध कार्यक्रम घ्यावेत आणि एक चांगल्या प्रकारे रक्तदान सगळ्यांनी करावं अशी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गेले वर्षभरामध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे NSSचे जे कॉर्डिनेटर म्हणून काम पाहत आहेत ते प्राध्यापक डॉक्टर करजगी सर, त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा पुढाकाराने वेगवेगळ्या योजनामध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे अग्रेसर राहिलेलं आहेत आणि प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक योजनेमध्ये माझा विद्यार्थी हा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होत असतो आणि दिलेली शासनाने जी योजना आहे ती तळागाळापर्यंत पोचवण्यासाठी किंबहुना त्या योजनेतनं खऱ्या अर्थानं समाजाला काय फायदा होतोय याचा अभ्यास करत करत स्वतःही विद्यार्थी शिकत आहेत आणि सगळे कार्यक्रम उत्कृष्ट विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. तसेच आदरणीय स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुण्यतिथी निमित्ताने होणारे रक्तदान शिबिर व मरणोत्तर नेत्रदान यामध्ये सुद्धा माझा युवा वर्ग पाठीमागं राहणार नाही. जास्तीत जास्त रक्त संकलित करून गरजूंपर्यंत ते पोचवावं अशी अपेक्षा घेऊन सर्वजण रक्तदान निश्चितपणे करतील आणि एक चांगल्या प्रकारचा संदेश त्याच्यामधनं देतील. तसेच विद्यार्थी मरणोत्तर नेत्रदानाचा फॉर्म हाही भरून देतील आणि स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये ह्या दोन्ही गोष्टीमध्ये पुढे राहील असा मला आत्मविश्वास वाटतो आणि त्याच्यासाठीचं सर्व संपूर्ण नियोजन आमचे प्राध्यापक डॉक्टर करजगी सर करत आहेत. त्यांनाही मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने रक्तदान शिबिर तसेच नेत्रदान, मरणोत्तर नेत्रदान करण्यासाठी वेगवेगळ्या विद्यार्थी, त्यांचे नातेवाईक सगळ्यांना प्रयोजित करावे किंवा त्यांनी त्याच्यात सहभाग घ्यावा यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यात प्रामुख्याने आम्ही 4 जिल्ह्यातल्या सगळ्या महाविद्यालयांना परिपत्रक काढलेलं आहे. त्या परिपत्रकाद्वारे प्रत्येक कॉलेजमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात यावे, तसेच त्यासाठी व्याख्यान आयोजित करावे की विद्यार्थ्यांना व्याख्यानातून किंवा काही चित्रफीत दाखवून त्यांना त्याची महती जी असेल, कारण काय असेल की रक्तदानासोबतच नेत्रदान करत असताना एखाद्याच्या आयुष्यातला अंधार दूर होऊ शकतो, कारण मेल्यानंतर आपले नेत्र जे आहेत ते वाया जाऊ नये त्यासाठी एखाद्याच्या आयुष्यातला अंधार दूर होऊ शकतो. आणि ही जी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण काय पाहतो आपण खेडोपाडी किंवा शिक्षित माणसांमध्येही याबद्दल बरीचशी म्हणजे अनिच्छा दिसून येते. कारण काय की मेल्यानंतरही आपलं शरीर दान करून वेगवेगळ्या प्रयोजनासाठी, विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी असेल किंवा त्यातले काही जे काही अवयव असतील ते कोणाला तरी कामं येऊ शकतात, यासाठी त्यांचं वेगवेगळ्या व्याख्यानामार्फत वेगळे आम्ही विद्यापीठातर्फे वेगवेगळ्या कॉलेजेसला विद्यापीठामध्ये आम्ही व्याख्यानाचे आयोजन केलेलं आहे. तसेच हे वेगवेगळे दोन प्रकारचे शिबिरांचंही आयोजन केलेलं आहे. ॲक्च्युली हा दिवस आपण 26 फेब्रुवारी रोजी मनवणार होतो, परंतु त्या दिवशी सुट्टी आल्यामुळे आपण 25 तारखेला सर्व महाविद्यालयात तसेच विद्यापीठाच्या सर्व संकुलामध्ये हे दोन वेगवेगळे शिबिर आयोजित करणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन करजगी, संचालक, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. आपण जो प्रश्न विचारला की बाबा उद्या 25 फेब्रुवारी निमित्त स्वातंत्र्यवीर वी.दा.सावरकर यांच्या 60व्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि डॉक्टर शैलेंद्र देवनाळकर सर, संचालक, उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि आमच्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर सर, आदरणीय कुलसचिव डॉक्टर D. D. Pawar sir आणि या विभागाचे रिजनल डायरेक्टर डॉक्टर किरण कुमार बोंदर सर आणि आमच्या विद्यापीठाचे सर्व सन्माननीय प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, प्राध्यापक बंधू भगिनींच्या आणि विशेषतः राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आम्ही उद्या भव्य प्रमाणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन आणि मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प याविषयी आम्ही विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांना आवाहन तर केलेलंच आहे आणि उद्या त्या निमित्तानं आम्ही एका कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर राष्ट्रीय सेवा योजना हे जो विभाग आहे, याची उपक्रमाची ही साखळी ही निरंतर चालणारी ही एक प्रक्रिया आहे. Once in NSS, always in NSS. आणि NSSचे असे अनेक उपक्रम वेळोवेळी शासनाच्या निर्देशानुसार आम्ही राबवतो. मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो सर, केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व अकाउंट्स हे PFMSद्वारे शिफ्ट करण्यात आले आणि महाराष्ट्रामध्ये सर्व विद्यापीठ आणि सर्व महाविद्यालयांचे अकाउंट्स हे ऑनलाईन PFMS through introduce झाले. मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो सर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग हे महाराष्ट्रातलं पहिलं विद्यापीठ आहे की ज्यांनी PFMS ही प्रणाली नवीन असताना सुद्धा त्याद्वारे आपल्या विद्यापीठाचं म्हणजे त्याला ऑडिट ज्याला आपण म्हणतो, ऑडिट्स दाखल करणारं महाराष्ट्रातलं हे पहिलं विद्यापीठ आहे सर. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजना विभागाचं अभिनंदन आणि कौतुक करण्यात आलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला सांगायला आवडेल सर, वॉक ऑन राईट he movement. मला खूप आनंद वाटतो सर, वॉक ऑन राईट he movement ही चळवळ नांदेडमधून सुरू झाली, ही बऱ्याच जणांना माहीत नाही सर. आपले ARTO होते डॉक्टर संदीप निमसे साहेब. संदीप निमसे साहेबांची ती कल्पना होती आणि आमच्या विद्यापीठामध्ये NSS sale अंतर्गत आपण रोड सेफ्टी सेल सुरू करण्यात आलेला आहे. आणि राबवलेच, म्हणजे रोड अवेअरनेस बाबत. तसंच वॉक ऑन राईट he movement नांदेडपासून सुरू झाली आणि महाराष्ट्रातून ती मुंबईपर्यंत पोहोचली आणि मुंबईमधनं मंत्रालयापर्यंत ती पोहोचली आणि मंत्रालयाला याविषयी कायदा करावा लागला सर, की इथून पुढे जिथं फुटपाथ नाही आहेत आणि जेव्हा आपण चालतो रस्त्यावरती ही आपण उजव्या हातानं चाललं पाहिजे. रस्त्यावरती ऍक्सिडेंटचं प्रमाण बरंच आहे, 3 सेकंदाला एक ऍक्सिडेंट होतो असं म्हटलं जातं आणि म्हणून हे दुर्दैवानं आपल्याकडे हे घडतंय आज सुद्धा. तर याबाबत नेमसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेच्या प्रत्येक दत्तक गावामध्ये रस्ता सुरक्षा अभियान विषयी मार्गदर्शन आणि विविध उपक्रम, ट्रेनिंग पण आम्ही विद्यार्थ्यांना दिलेलं आहे सर. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा सर, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, युनिसेफ आणि महाराष्ट्र शासन यांचं एक MOU झालंय सर, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग, ज्याच्यामध्ये बालविवाहावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याची गरज आहे. हे ओळखून NSS द्वारे आम्ही दत्तक गावामध्ये बालविवाहावरती खूप मोठ्या प्रमाणात मागील 3 वर्षापासून काम करतोय सर. आपण एकीकडे म्हणतो महाराष्ट्र हा पुढारलेलं राज्य आहे, परंतु खेदानं असं नमूद करावं असं वाटतं, आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये बालविवाह होतात. महाराष्ट्राचा 7वा नंबरचं राज्य आहे आणि आपल्या विद्यापीठांतर्गत 4 जिल्हे येतात, नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली. तर महाराष्ट्रातलं परभणी जिल्हा हा 1 नंबरचा जिल्हा आहे सर. म्हणून आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेच्या कॅम्पच्या मार्फत आम्ही बालविवाह रोखण्यासाठी विद्यापीठामध्ये आणि महाविद्यालयामध्ये आणि दत्तक गावामध्ये अवेअरनेस, बालविवाहाची शपथ असेल, अवेअरनेस असेल, वेळोवेळी आम्ही राबवले सर. या वर्षीचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आणि एक उपक्रम मला आपल्याला शेअर करायला आवडेल सर. आदरणीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या ह्या विद्यापीठाने खूप मागील 1 वर्षापासून आपण पाहिलेलंच आहे की खूप मोठा ट्रेमंडस बदल अकॅडमिक हा झालेला आहे सर. तर मला आणखीन एक आपल्याला सांगावं असं वाटेल की कुलगुरू सरांनी कल्पना मांडली. NEP 2020 हे महाराष्ट्रात आपण राबवतोय सर, आणि NEP 2020 विषयी अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी समाजामध्ये, पालकामध्ये, विद्यार्थ्यामध्ये, शिक्षकामध्ये यासाठी एक अभिनव उपक्रम आम्ही NSS मध्ये मार्फत राबवला सर. राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने दत्तक गावामध्ये, हे आता आमच्या ह्या कॅम्प चालू आहे, काही झालेत काही चालू आहे, आम्ही दत्तक गावामध्ये सर NEP वरती 3 प्रकारचे उपक्रम राबवले. एक NEP वरती expert talk, what is NEP, NEP म्हणजे काय, NEP विषयी जनजागृती विषयी एक व्याख्यान आयोजित केलंय सर. दुसरं महत्वाचा मुद्दा सर, NEP विषयी आम्ही एक रॅली, NEP awareness rally गावामध्ये 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना, मुख्याध्यापकांना, शिक्षकांना एकत्र, पालकांना एकत्रित करून आम्ही ती गावामध्ये प्रभात फेरी म्हणजे NEP विषयी जनजागृती रॅली काढली सर. आणि तिसरं महत्वाचा मुद्दा सर, NEP विषयी आम्ही चावडी वाचन, हा एक उपक्रम गावकऱ्यांसाठी, पालकांसाठी गावामध्ये राबवला. आणि मला आनंद आहे सर, आदरणीय कुलगुरू डॉक्टर मनोज चासकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना विभाग हे महाराष्ट्रातलं पहिलं विद्यापीठ आहे सर की राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने दत्तक गावामध्ये NEP वरती अवेअरनेस करणारं हे महाराष्ट्रातलं आमचं विद्यापीठ हे पहिलं आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे सर. माझी सर्व लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या चारही जिल्ह्यातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातील स्वयंसेवकांनाच नाही आहे. खरं तर हा उपक्रम राष्ट्रीय सेवा योजनेपुरताच मर्यादित नसून यामध्ये सर्व विद्यार्थी जो 15 ते 29 वर्ष वयोगटाचा युवक आहे, या सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही विद्यापीठाच्या वतीने महाविद्यालयांना, सर्व महाविद्यालयांना सूचित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आमचा एक राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रत्येक जिल्ह्याचे ग्रुप आहे सर. आमचे 4 जिल्हा समन्वयक आहेत, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, चारही जिल्ह्याचे 4 व्हॉट्सअप ग्रुप आहेत. चारही व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही आमचे जे काही उपक्रम राबवतोय त्याच्यावरती शेअर करतोय, एकमेकांशी चर्चा करतोय. विशेष म्हणजे आमची सगळी तयारी उद्याच्या कार्यक्रमाची झालेली आहे आणि मला निश्चित पूर्ण विश्वास आहे की आम्ही उद्याचे उपक्रम यशस्वीरित्या पार
Audio Jungle.